हॅलो सगळ्यांना शुभ सकाळ, जय भीम सगळ्यांना. तर ना आम्ही अर्ध्या रस्त्यात आलेलो आहे इकडं, तर निफाडला आलेलो आहोत. इथे स्टेट बँकमध्ये वैष्णवीचं आणि गणेशचं काम होतं आणि मी बसलेली इथे गाडी. ते बघा रामाचे उद्योग कसे चालू आहेत हे बघा. आणि दादा पण झोपला होता जरा वेळ, दादा पण उठलाय आता. आणि दादाला माझ्यासोबत यायचं आहे नाशिकला असं दादाचं म्हणणं आहे. दादाला कोणाकडे जायचं आहे नाशिकला? हां दादा, कोणाकडे जायचं? त्याला आहे ना छोटीकडे जायचं आहे, ध्रुविकाकडे आहे ना दादा? पण तो अजून म्हणजे राहणार नाही एवढा, म्हणून मी काय त्याला नेणार नाही आहे. तर चला आता ते येऊपर्यंत वाट बघत बसूया आपण. हे बघ, हे दोघांचं काय चाललंय इथं. ॲपल खातो दादा आणि दादाची स्वीट स्वीट दीदी, रमा दीदी. हे बघा ॲपल खाताय दोघं जण. काय करताय दादा? ए पिला, दादा बाहेर काय बघतोय?
स्कूलला चालले.
स्कूलला चालली ती दीदी, दोन्ही दीद्या. तुला जायचं स्कूलला? स्कूलला जायचं?
आई, मी ना हिरो बनून ना स्कूलमध्ये जाणार बुलेटवर.
हो. केव्हा?
तेव्हा.
बरं जा बा, हा जा. आणि चला खा पटपट हा. ओके बाबू.
आली मम्मा.
आली का?
मम्मा.
ही बघा इंदू. तर इंदू गेलेली होती बँकेत. इंदू म्हणजेच आमची निधी. तर ही जास्त लाडकी झालेली सध्या. हे बघा भांडणं, भांडणं बघा, भांडणं ॲपलवरून भांडणं चाललेली. ए खाऊ दे ना दादा तिला. थांब एक घास घेऊ तुला देतो, आपण नवीन घेऊ. थांब. घरी इतके ॲपल असे पडलेले असतात आणि आता भांडणं करून राहिले. हे बघा, काय एक घास दे तिला पटकन. दे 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 दे. हा घे. तिघ जण एकाच ॲपलवर भांडू राहिले. थांब, डॅडी आले का? हां हां, मग आपण नवीन घेऊ अजून एक. हा ही तर इतकी आहे ना, हे कड ही ही बघा, ही बोरी, ही बोरीला एक कड आहे ही बघा. आणि हे दोन समजदार आहेत माझे. दादा पण गुणाचा आहे आणि माझी रमा पण गुणाची आहे बघ ना बाबू. रमा ओ ए बुबा आलाय बघ, बुबा आला. ओ चला. Hello, good morning. तर दुसऱ्या दिवशीचा सकाळचा व्हिडिओ तुम्हाला येत आहे. सगळ्यांना जय भीम. तर जायची तयारी चालू आहे. हाच नंबर आहे ना आता आपण बोलतोय हा?
ते लागले ना.
हां, ठीक आहे, चालेल, पाठवते पाठवते. हा, ओके.
जर येतं ते पाय.
हाय, हॅलो सगळ्यांना, सगळ्यांना जय भीम. Good morning.
हा बाय, पाहते.
सगळ्यांना जय भीम.
Good morning सगळ्यांना.
Good morning.
आमचे दाजी आहेत ना इथं बसलेले आहेत आणि माझं आहे ना सोंग आणतायत दाजी.
या बाय.
तर मी आलेली आहे बहिणीकडे नाशिकला.
कमराच्या पिशवीत आहे मी. तुम्ही साड्या घालायच्या नादात लागले तर काहीतरी.
आणि ना मी ना ड्रेस घेतला होता एक, तर तो ड्रेस आहे ना आमच्या अक्काला खूप आवडला तिच्या मुलीसाठी.
पिंटी घेईन ती.
तर ती मला काय बोलती की ड्रेसचे मी पैसे पाठवते. तर तो ड्रेस आहे ना 1550 रुपयाचा होता आणि डिस्काउंट करून त्याने आपल्याला दिलेला आहे.
पडली बाई.
तर आपल्याला ड्रेस पण खूप मस्त होता, तुम्हाला दाखवते मी तो ड्रेस.
थांब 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 थांब.
तर मी माझ्या चॉईसने घेतला होता, पण आता तिला आवडला आहे तर मग मी देते आणि दुसरा घेणार आहे. तर हा बघा,
तुम्ही ना त्या साड्या घाली ते मला केलं येडं.
इथं बघा हा ड्रेस.
रडून मी असे
तर प्रोफेशनल होता ड्रेस आणि मी आहे ना सोनलला देणार होते, म्हणजे माझी मुलगी डॉक्टर शुभदा.
ते लिहून घे ना दुसरा बी नाही सापडला तर.
आणि या बडबड करताय तिकडे.
आणि सापडला मला तर मी
आम्ही आता निघणार आहोत.
माझ्याजवळ आहे पेन, चालू.
इकडे आकाची नाते राहायला शिवाजी चौकमध्ये. तर इथं बघा, याचा बॉटम आहे, तर बॉटम पण छान आहे बघा. स्ट्रेचेबल पॅन्ट आहे,
हा, दे लिंब. काय ठेवायचं तो? दे पिशवी. ते
घालायचे एवढे
स्ट्रेचेबल पॅन्ट आहे
लिंबू लिंबू पिशवीत नाही का कशात नाही तो?
ते वाळलेले देवाचे.
आणि एकदम कम्फर्टेबल ड्रेस आहे.
देवाचं असेल तर पिशवीत.
याला ना दुपट्टा सुद्धा दिलेला आहे
काळायचे घालायचे.
हा, जे असेल ते देवाचं.
आणि वरती इकडे बघा इलास्टिक पण दिलेलं आहे.
याच्यात नाही पाहिजे.
ड्रेस ड्रेस कुठे आहे?
तो नाही वापरला होता
हा, तेच तेच
हा बघा, हा याचा दुपट्टा आहे, याला पण सिक्वेन्स आहेत बघा.
मी तुला देते सगळं व्यवस्थित धरून, टेन्शन नको घेऊ.
तर हा ड्रेस त्यांना खूप आवडला आहे, तर मी हा ड्रेस त्यांना त्या अक्काला देते.
तू फक्त तुला पायात घालायला लागत आहे मग.
नाही, मग ठेवून देते आणि बाकी मला ड्रॉप घ्यायचा आहे कोपर गावात.
मिरर आहे त्याला, हे जे दिसतात आहे ना, तर हे ओरिजिनल मिरर आहे ते, म्हणजे कागदाचे असतात तसले नाही, आणि मोती पण लावलेले आहेत.
हां आका नाही गोळ्या औषध आणि ती याच्यात घालायची ही याच्यात.
तर हे बघा हा ड्रेस. तर हे बघा, आम्ही आता तयार होतोय आणि आम्ही आता जाणार आहोत. हे बघा, पिशव्या भरायचं काम इकडं चाललंय या दोघींचं. ड्रेस बीस घेते हे बघा. आणि माझी पण तयारी झाली. तर ही साडी आहे ना, ही माझ्या बहिणीने मला घेतलेली होती, तुम्हाला मी दाखवली. ब्लाऊज वगैरे तयार झाल्यानंतर ही अशी दिसते लुक.
ना पडली काय काय माहिती बाई.
तर मी तुम्हाला दाखवते कशी दिसते ती, एकच मिनटं.
उचकली बाई.
काय ती चिठ्ठी सापडली काळ्याच्या.
तर हे बघा, साडीचा लुक हे असा आहे.
हे जम्पर याच्यात ठेवलं जुना का?
ठेव ना त्याच्यातच कोप ना हा एका.
तर आम्ही अशा ना तीन साड्या घेतल्या होत्या.
तर तो लुगडून ती आणायचंय ना, ते मॅसोनाला सांगायचं राहिलं ना.
आणि ब्लाऊज एकदम सिम्पल शिवलेला आहे.
गवतीच्या ते
तर अशी तयारी केली.
त्या डब्बा.
तर आता जाणार आहे, ते वाट बघतात, ते सगळेजण आलेले आहेत.
त्याच्यात रिकामी पिशवी रिकामी डबी मग डबा घरी.
तर आम्ही कुठे जाणार आहोत काय सगळं तुम्हाला बघायला भेटणारच आहे.
हे नको का? औषध बिवषध काय आणायचं असलं तर नको काही?
व्हिडिओ कंटिन्यू करायचा आहे, व्हिडिओ बघायचे आहेत.
नाही आई दोन चार आहे घरी. ही बाई रात्री आलेली बाई.
आम्ही जाणार आहोत कुठे तर तेही तुम्हाला कळेलच.
बाई येते हे बाई.
तर चला आमच्यासोबत, आता ह्या तयारी करतायत.
हा, चला आता.
चल.
ए नम्रता लहान.
हां, हे बघा, आलोय आम्ही दोघी. आणि ना अचानक आहे ना माझा फोन चालू होता आकाच्या मुलीबरोबर आणि माझ्या बहिणीला इतका जोराचा ठसका गेला ना, आम्ही एवढं घाबरलो ना, म्हटलं आता काही खरं नाही. डायरेक्ट ती कशी तरी करीत होती, मी तर फार रडायलाच लागले होते. म्हटलं आता आम्हाला काही सुचलंच नाही काय करावं आणि काय नाही. आणि मग मी फोन पण कट करून टाकला. तर ती मग पाणी पिती मागं. अचानक माणसाला काही होऊ शकतं, त्याच्यामुळे आता तर आम्ही दुःखातून बाहेर आलेलो आहे.
रडू नको तू.
आणि आता पाहुण्याचा मुलगा आलेला आहे आम्हाला घ्यायला. तर तो गेला आकाचा नातू विराज, तो ना मेडिकलला गेलेला औषध घ्यायला. आणि आम्ही आता त्यांच्या घरी जाऊ एक 5 मिनिटात. आम्ही एंट्री करतोय आज घरात. या बघा, बरं आहे ना आता? हाय का? <laughs> घाबरले होते.
आता
काय नको आता.
तर इकडे आलेलो आहे पाहुण्यांच्या घरी आणि थोडा वेळ बहिणीला आराम करायला सांगितलं. मग आम्ही आता लगेच हॉस्पिटलला जाणार आहोत. बघा, तर हॉस्पिटलला आलेलो आहोत बघा. तर मॅडम काय बोलल्या की मला थोडंसं डाऊट वाटतो आहे हार्टबद्दल, तर मग त्यांनी ना ECG करायला सांगितलेला. तर ECG करतो आहे इकडे. तर ह्या मॅडम पण खूप छान आहेत आणि छान बोलल्यात आमच्यासोबत.
ही बोली.
तर माझ्या बहिणीचा ECG झाला होता आणि मला इतकी भीती वाटत होती ना की बस, म्हणजे आत्ता हसणारी बोलणारी व्यक्ती अचानक इतका जोराचा ठसका लागला का डायरेक्ट डोळे पांढरे केले होते. तर चला भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.